हॅलो, आम्ही दोघेच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे 29 तारीख, 29 मार्च आणि उद्या 30 तारीख आहे. उद्या मला IT करिअरमध्ये जॉब करून 10 वर्ष पूर्ण होणार आहेत. जसं मी इंस्टाग्रामवर म्हणाली होती की मी माझ्या IT जर्नीचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल, तर असं काही प्रिपेअर केलं नाही आहे मला काय बोलायचं आहे किंवा काय. तर माझं इंजिनिअरिंग कसं झालं, मी कुठल्या कुठल्या कंपनीजमध्ये काम केलं, काय टेक्नॉलॉजीवर काम केलं, माझा स्ट्रगल काय होता जॉब लागण्याच्या आधी, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे जॉब रिलेटेड काही प्रश्न असतील जे मी आन्सर नाही करू शकले तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्कीच प्रयत्न करेल. तर मी माझं सगळं एज्युकेशन मराठी मीडियममध्ये झालेलं आहे. वैजापूरला संभाजीनगरमध्ये आहे, ज्याला आधी औरंगाबाद म्हणायचे. त्याच्यानंतर मी 11वी 12वी देवगिरी कॉलेजमध्ये केलं. इंजिनिअरिंग MIT कॉलेजला झालं माझं, इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशनमध्ये. तर मी 2014 पासआउट आहे. आणि तेव्हा जॉबचं कसं होतं की म्हणजे कॉलेजेसमध्ये कंपनीज यायचे नाही. तर आमच्या इथे जे कॉलेजेस होते JNAC, MIT, PS college, असे सगळ्या कॉलेजचे मिळून कॅम्पस असायचं, पूल कॅम्पस म्हणायचे. आणि त्याच्यामध्ये 4 किंवा 5 मुलांना घ्यायचे. तर त्यामध्ये तर एवढं तर हुशार नव्हते की त्याच्यामध्ये सिलेक्शन होईल किंवा कधी झालंही नाही सिलेक्शन. मग त्याच्यानंतर पुढे काय करायचं इंजिनिअरिंग झाल्यानंतर, तर जूनमध्ये रिझल्ट लागला, रिझल्ट नव्हता लागला तेव्हा. आणि मग आम्ही पुण्यामध्ये एन्क्वायरी करायला आलेलो आणि आम्ही जुलैमध्ये एक कोर्स जॉईन केला. तर इथे सीड इन्फोटेक म्हणून आहे, तर तिथे आम्ही C, C++ वगैरेचा कोर्स जॉईन केला. का तर इलेक्ट्रॉनिक्समध्ये तेव्हा असं म्हणायचे की जॉब केला तर 10,000 12,000 रुपये मिळतील, तर राहणार काय, खाणार काय, एवढ्या पैशामध्ये कसं होणार. तर त्याच्या आधी आपण कोर्स करूया ITचा एखादा आणि मग जॉबसाठी बघूया. तर त्यांची जॉब प्लेसमेंट पण होती त्याच्यामध्ये. तर तसा कोर्स आम्ही घेतला. मला आठवतं I think 35,000 40,000 असे काहीतरी आम्ही तेव्हा भरले होते. तर माझी फ्रेंड आहे श्रद्धा, तुम्हाला माहीत असेल, माझ्या कॉलेजची अजून एक मैत्रीण होती, माझे अजून दुसरे मित्र देखील होते त्या क्लाससाठी. तर आमच्या सगळ्यांची मिळून अशी मोठी बॅच झाली होती 14-15 जणांची. बाहेरचे पण काही जण होते दुसऱ्या ठिकाणचे. तर तिथे आमचा क्लास चालू झाला जुलै ऑगस्टच्या दरम्यान. तो 6 महिन्यांचा क्लास होता, त्याच्यामध्ये सर्टिफिकेशन होतं आणि त्याच्यानंतर प्लेसमेंट होते. मग असा क्लास सुरू झाला C, C++, SQL, PL SQL. आणि मला कोडिंगमध्ये बिलकुलही इंटरेस्ट नव्हता, पण जॉब करायचा म्हटल्यानंतर ते करणं करणं होतंच. तर मग तेव्हा आमच्या वेळी कसं असायचं की जॉब फेअर्स व्हायचे निगडीला वगैरे, PCCO इथे कॉलेज आहे पुण्यामध्ये तिथे, तर तिथे आम्ही गेलेलो एकदा. आणि माझी फ्रेंड आहे श्रद्धा, तिचं तिथे सिलेक्शन झालेलं जानेवारीमध्ये. आणि आपल्या फ्रेंडला जॉबला लागला म्हटल्यानंतर आपल्याला कधी लागतो याची उत्सुकता आपल्याला असतेच. तर माझं असं होत होतं की मी जेव्हा पण इंटरव्ह्यूसाठी जायची तर क्लिअर होत नव्हते ॲप्टिट्यूड्स वगैरे. मग मी ॲप्टिट्यूडचा क्लास लावायचं ठरवलं. तर पंकज गांधी म्हणून नर्स स्टॉपला एक क्लास होते, तर तिथे टिप्स अँड ट्रिक्स सांगायचे की कसं ॲप्टिट्यूड तुम्ही फास्ट क्लिअर करू शकता. तर मी फेब्रुवारीमध्ये तो क्लास जॉईन केलेला आणि मार्चमध्ये मी रेडी होती. ॲप्टिट्यूड म्हणजे बऱ्यापैकी माझं छान झालं होतं.
तर ते झालं आणि माझी अजून एक फ्रेंड होती, ती पण कॉग्निझंटमध्ये लागली. आम्ही तिघीजणी होतो, श्रद्धा, शीतल आणि मी. तर त्या दोघी पण जॉबला लागल्या, माझंच राहिलं होतं आणि आम्ही रूम देखील सोडणार होतो. आम्ही कोथरूडमध्ये राहायचो तेव्हा क्लासेससाठी आणि आधी मी दीदीकडे होते वाघोलीला, त्यानंतर ते खूप दूर पडायचं इकडे यायला, म्हणून मग मी रूम करून तिथे राहिलो आम्ही सगळ्याजणी. आणि ते रूम सोडणार तर मला असं होतं की माझे जीजू लेक्चरर होते, तर जॉब मिळत नाही आहे, तर मग मी लेक्चरशिपकडे जाऊ का, जीजू होते हेल्प करायला. तर मग पप्पांचं होतं की ठीक आहे, तू टेन्शन नको घेऊ. मी कुठल्याही कंपनीचा कॉल झाला, माझं सिलेक्शन नाही झालं की मला खूप रडू यायचं. पप्पा म्हणायचे ठीक आहे, काही होत नाही, होईल तुझं, काही ना काहीतरी चांगलं होईल याच्यातनं. मी कॅपजेमिनायचे पण आधी दोनदा तीनदा ॲप्टिट्यूड देऊन झालं होतं. म्हणजे मी तळवडे ऑफिसला गेलेले HR इंटरव्ह्यूसाठी, ऑलमोस्ट 400-500 जण होते आणि माझं HRमध्ये सिलेक्शन झालं नाही. तेव्हा तर ग्रुप डिस्कशन्स देखील व्हायचे. त्यांचे 4-5 राऊंड झाले आणि 5व्या राऊंडमध्ये त्यांचं काही आलंच नाही की मी सिलेक्ट झाले की काय, काहीच आलं नाही. तेव्हा मी खूप जास्त अपसेट झाले होते की काहीच होत नाही आहे माझं. आणि मार्चच्या मिडमध्ये काहीतरी मी तो इंटरव्ह्यू दिला असेल आणि मला असं झालं की नाही, आता रूम पण सोडायची आहे, तर मी लेक्चरशिपसाठी ट्राय करते. पण त्याच्या आधीच तेव्हा ना व्हॉट्सॲपवरती असे मेसेजेस यायचे कुठे जर ड्राईव्ह असेल तर. आणि मग कळालं की 28 मार्चला एक ड्राईव्ह होता मुंबईमध्ये, शनिवारचा दिवस होता मला जेवढं आठवतंय. तिथे ड्राईव्ह होता. मग माझे फ्रेंड्स होते माझ्यासोबत आणि मी असं विचार केला की चला मुंबई बघितली नाही आहे, जाऊया, त्या निमित्ताने जाणं तरी होईल. आणि मी घरी काहीच सांगितलं नव्हतं. त्याच्या सेम डेला माझी विप्रोची देखील ॲप्टिट्यूड टेस्ट होती, जी की मी पप्पांच्या नावावरती रजिस्टर केली होती. त्याचा कोड वगैरे सगळं पप्पांना आलेलं त्या दिवशी. आणि ते मला फोन करत होते ज्या दिवशी मी इथून मुंबईला निघाले की तुझी ॲप्टिट्यूडची टेस्ट आहे आणि तुला ती द्यायची आहे. म्हटलं हो हो, मी ती देणार आहे, असं असं मी पप्पांना सांगितलं. आणि विप्रोची मी टेस्ट दिली नाही, कारण तेव्हा असं कळालं होतं की त्यांचा एक कोडिंग राऊंड असतो आणि तो खूप हार्ड असतो, त्याच्यापेक्षा कॅपजेमिनायचा आहे कॅम्पस, आपण तिथे जाऊया ऑफ कॅम्पस. म्हणून मी मुंबईसाठी निघाले 28 मार्च 2015ला तेव्हा. आणि माझा क्लास पण अर्धाच झालेला होता तेव्हा, पूर्ण नव्हता झाला, कारण मध्ये मी ब्रेक घेतला होता क्लाससाठी, कारण दीदीला बाळ झालेला आणि मग मी तेव्हा घरी गेले, त्यामुळे माझा क्लास देखील लांबणीवर गेला. आणि मग क्लास पूर्ण झाला नाही तरी पण म्हटलं चला जाऊन तर बघूया मुंबईला काय आहे, कसं असतं. मग तिथे आम्ही गेलो, तिथे 400-500 लोकांच्या लाईनमध्ये आम्ही होतो. तेव्हा असे रिझ्युमेज प्रिंट करून आणि लाईनमध्ये उभं राहायचो. ते सगळं काही झालं. मग आम्ही आतमध्ये गेलो तर त्यांचे राऊंड सुरू झाले, असे ग्रुप ग्रुप करून त्यांनी बसवलेलं. आधी ॲप्टिट्यूड झालं, मग त्यांनी ॲप्टिट्यूडचा निकाल जाहीर केला की माझं त्याच्यामध्ये क्लिअर झालं होतं. त्याच्यानंतर त्यांचं इंग्लिश कम्युनिकेशनचा एक राऊंड होता, तो देखील माझा क्लिअर झाला. म्हणजे मला जेवढं आठवतंय तेवढं फोनवरती समोरून कुणीतरी बोलायचं आणि मग ते आपण बोलून दाखवायचं किंवा ते एक टॉपिक देतील त्याच्यावरती आपण बोलायचं, असा तो एक 10-15 मिनिटाचा त्यांचा राऊंड होता इंग्लिश कम्युनिकेशन. त्याचा देखील रिझल्ट आला, ते देखील माझं क्लिअर झालं. मग त्यांनी अजून एका रूममध्ये बसायला सांगितलं की आम्ही तुम्हाला सांगतो काय आहे पुढचं. आणि त्यांनी डिरेक्टली आम्हाला फॉर्म भरायला दिला. तो फॉर्म आम्ही भरला आणि सांगितलं की तुमचे ऑफर लेटर तुम्हाला एका दिवसामध्ये येईल आणि तुम्हाला सोमवारी 8 वाजता यायचं आहे, 30 मार्च 2015ला तुम्हाला तिथे यायचं आहे आणि तुमची जॉईनिंग आहे.
आणि जेव्हा मी फॉर्म भरत होते, माझ्याकडे मम्मी पप्पांची डेट ऑफ बर्थ नव्हती, बाकी काही आईवडिलांचे डिटेल्स हवे होते. त्यासाठी मी पप्पांना फोन केला आणि माझं काही कन्फर्म नव्हतं. म्हटलं आधी आपण सगळं प्रोसेस करून घेऊया आणि मग त्यांना ते सांगूया. मी सगळं काही फॉर्म भरून घेतला. पप्पांना सांगितलं मी एका कन्सल्टन्सीला आले, तिथे मला तुमचे डिटेल्स लागत आहे, तर तेवढे डिटेल्स तुम्ही मला द्या. मी ते त्यांना भरून दिले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला उद्या यायचं आहे, एक दिवस सोडून रविवारचा सोमवारी तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. तर गोष्टी खरंच खूप अचानक होतात, आपल्याला माहीत नसतं आपल्या लाईफमध्ये कधी काय होणार आहे. आपण फक्त रेडी पाहिजे त्या मोमेंटसाठी. मग तिकडनं आम्ही बाहेर निघालो आणि तिथनंच मी पप्पांना फोन केला की पप्पा माझं सिलेक्शन झालं आहे आणि आपल्याला मुंबईला जॉईन व्हायचं आहे सोमवारी. तर पप्पा म्हणे काय तुला मुंबईला जायचं आहे का सोमवारी? म्हटलं नाही, जॉईन व्हायचं आहे आपल्याला सोमवारी. मला पाणी येतं आहे डोळ्यामध्ये. पप्पा आज नाही आहेत माझ्यासोबत, पण मी आज जे काही करते किंवा करू शकली आहे फक्त आणि फक्त त्यांच्यामुळेच. मग शनिवारी तसं मी त्यांना सांगितलं की तुम्ही या लगेच रविवारी माझ्याकडे 2 मिनटं. तर शनिवारी मी पप्पांना सांगितलं तुम्ही सगळी तयारी करून या इकडे, आपल्याला जायचं आहे. मग मी एक बॅग असे कपडे भरले होते आणि 30 तारखेला मला माझी रूम सोडायची होती. मी माझं जे काही सामान होतं ते माझ्या दीदीकडे देऊन दिलं आणि मला जेवढं लागत होतं तेवढंच मी सामान ठेवलं 30 तारखेला. पप्पा आले रात्री 8-8:30 च्या आसपास रविवारी माझ्याकडे. आम्ही हॉटेलमध्ये छान जेवणं केली तिथेच कोथरूडला आणि आम्ही रात्रीच निघालो. एक 12-1च्या दरम्यान बसस्टँडवर आम्ही बसलो होतो. तेव्हा तर बुकिंग वगैरे काही माहिती नव्हतं. नॉर्मल आपल्या लालपरीने आम्ही दोघंजणं बसलो आणि 5-5:30च्या आसपास आम्ही घाटकोपरला उतरलो. मुंबईमध्ये कोण आहे काय आहे काहीही माहिती नव्हतं तेव्हा. तर तिथेच आम्ही टपरीवरती फ्रेश झालो, समोसा चहा घेतला आम्ही तिथे आणि 8 वाजता पोहोचायचं होतं म्हणून लोकलने आम्ही घाटकोपर ते विक्रोळी तिथे गेलो आणि तिथे आतमध्ये पप्पांना एंट्री नव्हती. माझा गेट पास बनला आणि हां, त्याच्या आधी ते बोललेले की आम्ही ऑफर लेटर पाठवू, पण मला ऑफर लेटर आलंच नव्हतं, काहीच डिटेल्स माझ्याकडे नव्हते. तरी पण मी आलेली तिथे, त्यांना नाव सांगितलं की मला यायला सांगितलं होतं, त्यांना मी फॉर्म भरला हे सांगितलं, त्यांनी माझं कार्ड बनवलं आणि पप्पा तिथेच माझे समोर सकाळी म्हणजे असं तिथं जर कुणी असेल त्या एरियामध्ये विक्रोळी तुम्ही जॉब करत असाल किंवा तिथे असा खाण्याचे स्टॉल्स लागतात, तिथेच पप्पा म्हणे मी थांबतो, तो आतमध्ये जाऊन ये. आणि मी आंघोळ वगैरे काहीच केली नव्हती. रात्री जेव्हा आम्ही निघालो होतो तसंच मग वॉशरूम ते बघून तर मला एवढं म्हणजे MNC कंपनीजचे वॉशरूम किती छान असतात तुम्हाला माहिती आहे, तिथे माहिती असेल कदाचित. तर तिथे गेल्यानंतर मला असं झालं की बापरे केवढं मोठं वॉशरूम आहे कंपनीचं. आणि तिथे गेले आणि म्हणजे मी आधी गेलेली होते, पण तेव्हा कसं खूप फास्ट फास्ट एका दिवसामध्ये प्रोसेसिंग झाली, त्यामुळे तेवढा वेळ मिळाला नव्हता ऑफिस बघण्यासाठी. तर त्या दिवशी मस्त मी तिथे फ्रेश झाली, रेडी झाली, तिथेच ड्रेस वगैरे चेंज केला ऑफिसमध्ये आणि तिथून मग आम्हाला 8 वाजेपासनं आमची प्रोसेस सुरू झाली. लंच वगैरे सगळं काही आम्हाला त्यांच्याकडनं होतं. फोटोज वगैरे काढले त्यांनी, आम्हाला सगळी माहिती दिली, HR discussion झालं आमचं आणि नेक्स्ट डेपासनं आमचं जे सेशन्स असतात स्टार्टिंगचे ते सगळे काही होणार होते आणि ते सगळं जॉईनिंग माझी झाली. तर मी कॅपजेमिनाय जॉईन केलेली, माझी फर्स्ट कंपनी आहे आणि फर्स्ट कंपनी आपल्या सगळ्यात जवळ असते आणि मी याच्या आधी 7-8 इंटरव्ह्यू देऊन झालेले होते. तर माझं कॅपजेमिनायचंच 2मध्ये आधी सिलेक्शन झालं पुण्यामध्ये, पण झालं नाही. तर म्हणतात ना, डेस्टिनी जिथं आहे तिथंच आपलं सगळं काही होतं आणि कदाचित माझी म्हणजे याच्यामध्ये मुंबईच लिहिलेलं असेल आणि माझं मुंबईसाठी सिलेक्शन झालं. मला पुण्यामध्ये जॉब हवा होता, पण ते नाही झालं, मुंबईमध्ये झालं. मग मी मुंबईमध्ये जॉईन झाले. त्यानंतर पप्पांनी जोपर्यंत मी आतमध्ये होते कॉल लावले की कोण आहे, मी कुठे राहू शकते. मग माझे एक काका आहेत पप्पांचे चुलत भाऊ, तर ते तिथे राहायचे डोंबिवलीला. मग पप्पा आणि आम्ही माझं सगळं काही झाल्यानंतर माझे पप्पा सकाळी 8 ते रात्री 8 तिथेच उभे होते ऑफिसच्या समोर माझी वाट बघत. तर त्याच्यानंतर आम्ही सगळं माझं सामान घेतलं आणि माझ्या काकांकडे निघालो. तिथे गेलो आणि पप्पा बोलले त्यांच्याशी की तिचं सिलेक्शन झालंय, अजून राहण्याचं काही नाही आहे माझं, तर तू यांच्याकडे राहा काही दिवस आणि मग तसं शोध राहण्यासाठी काही, कारण मुंबई कधीच बघितलेली नव्हती, कुठे राहणार काय राहणार काहीच माहिती नव्हतं. मग मी नेक्स्ट डे जेव्हा माझं होतं तेव्हा मला काकांनी दाखवलं की तुला इथून ट्रेन पकडायची आहे, हे करायचं आहे, सगळं काही मला दाखवलं आणि मग मी ट्रेनमध्ये बसली, तिथून विक्रोळी पोहोचली. माझे ऑफिस असंच सुरू झालं. मी महिनाभर माझ्या काकांकडे राहिली तेव्हा आणि मला हळूहळू कळालं लोकलमध्ये कसं चढायचं, काय करायचं. मुंबईमध्ये सगळं काही खूप नवीन आहे. तुम्ही एकदा मुंबईला आलात की तुम्हाला खूप नवीन वाटतं, पण एकदा मुंबईची सवय झाली की मुंबई सोडायची इच्छा होत नाही. मग कॅपजेमिनायमध्ये मला पहिले आम्ही 25 लोकं होतो स्टार्टिंगमध्ये. आमची ट्रेनिंग झाली SQL, PL, SQLची, जावाची आमची ट्रेनिंग झाली. एक 2 महिन्याची ट्रेनिंग होती, 2 की 3 महिन्यांची. तर ती ट्रेनिंग झाल्यानंतर आम्हाला प्रोजेक्ट मिळणार होता. मग काही जणांना प्रोजेक्ट मिळाले, काहींना नाही मिळाले. तर मी ऑलमोस्ट 6 ते 7 महिने बेंचवरती होती कॅपजेमिनायमध्ये जेव्हा लागली. त्याच्यानंतर मग मला DBAचा एक प्रोजेक्ट भेटला, ज्याच्या की मध्ये मला बिलकुल इंटरेस्ट येत नव्हता. मग मी माझ्या मॅनेजरला सांगितलं की नाही, मला हे काम नाही आवडत आहे. मग ते सोडून मला त्यांनी JD एडवर्ड्सच्या प्रोजेक्टमध्ये टाकलं. तो पण प्रोजेक्ट 2 ते 3 महिन्यामध्ये बंद झाला आणि त्यानंतर मला सिबिल CRMमध्ये टाकण्यात आलं आणि त्याच्यामध्ये मी प्रोडक्शन सपोर्टवरती 5 वर्ष काम केलं. मग एकच काम करून करून खूप बोर झालं. आमच्या इथे ऑन साईटची अपॉर्च्युनिटी होती, पण काही कारणास्तव ती मला नाही मिळाली तिथे. पण माझे खूप छान छान फ्रेंड्स झाले. जर तुम्ही बघत असाल, अंकित, बिभू, ज्योती, कल्पना, आमचा खूप छान ग्रुप होता आणि सगळेजण एकमेकांना खूप सपोर्ट करायचे. आमचं ERP होतं, त्याच्यानंतर मिडलवेअर होतं, अशी आमची सगळ्यांची टीम झाली होती. खूप छान बॉन्डिंग होतं. मुंबईमध्ये म्हणजे असं फॅमिली नव्हती, पण कधी असं एकटं वाटलं नाही.
तर मी 5-5.5 वर्ष सिबिल CRMमध्ये काम केलं आणि नंतर मला असं झालं की नाही, आता मला बोर झालं आहे खूप. मग माझं लग्न ठरलं 2019मध्ये आणि तेव्हाच मी सेल्सफोर्सचे क्लास सुरू केले होते एका इन्स्टिट्यूटमध्ये. इंटरलॉजिक सोल्युशन्स म्हणून एक होती. जर तुम्हाला माहिती हवी असेल याबद्दल तर मला कमेंट करा, त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनेल सेल्सफोर्ससाठी. त्याच्यानंतर मग मी सेल्सफोर्स शिकायला सुरू केलं आणि शिकायला सुरू केलं, पण मध्येच 2019मध्ये माझं लग्न ठरलं आणि लग्न ठरल्यानंतर मला असं होतं की आता आपण थोडा दिवस बंद करूया, कारण शॉपिंग हे ते सगळं होतं, तर क्लास व्यवस्थित कंटिन्यू होणार नाही. मग मी सरांना विचारलं की मी नंतर कंटिन्यू करते हा क्लास. तर मग मी तो क्लास तिथेच थांबवला. माझं लग्न ठरलं म्हणून मग मी रिलोकेशन घेतलं मुंबईवरनं पुण्यामध्ये. माझी टीम नव्हती इथे प्रोजेक्टची, पण मग मी करून घेतलं, कारण लग्नानंतर रोहित इथे असणार होता. मग मी सप्टेंबर 2019मध्ये पुण्याला शिफ्ट झाली. आमचं लग्न झालं डिसेंबरमध्ये आणि परत एकदा जानेवारीपासनं मी माझा क्लास परत एकदा सुरू केला. तर माझा क्लास फेब्रुवारीमध्ये पूर्ण झाला आणि मग मी सर्टिफिकेशन केलं सेल्सफोर्सचं. 8 मार्च 2020ला माझं सर्टिफिकेशन पूर्ण झालं आणि ज्या दिवशी मला कळालं की माझं सेल्सफोर्सचं सर्टिफिकेशन झालं आहे, मी त्या दिवशीच माझ्या करंट प्रोजेक्टमध्ये सांगितलं की मला सेल्सफोर्सचा प्रोजेक्ट पाहिजे, मी माझं सर्टिफिकेशन कंप्लीट केलं आहे. माझा मॅनेजर बोलला की ठीक आहे, आपण बघूया काही दुसरं भेटतोय का, कारण कॅपजेमिनायमध्ये बिलकुलही सोपं नव्हतं इंटरनली स्विच करणं. ते BUचा खूप प्रॉब्लेम असतो, वेगळे वेगळे BU असतात ज्या अंडर आपण काम करत असतो, तर ते पॉसिबल नव्हतं. ते बोलले की नाही, 2-3 महिन्यांनी आपण बघूया, तू पण शोधत राहा. मग मी असंच इंटरनली शोधत राहिले. आमचा एक ग्रुप होता DCX म्हणून कॅपजेमिनायमध्ये, त्याच्यात शोधत एकेका मॅनेजरचे रोज मी खूप मॅनेजर्सला पिंग करायचे की तुमच्याकडे काही सेल्सफोर्सची अपॉर्च्युनिटी आहे का, सेल्सफोर्सची काही अपॉर्च्युनिटी आहे का. असं करत करत मला एक खूप छान मॅनेजर भेटल्या, ज्या प्रोग्राम मॅनेजर होत्या. खूप त्यांचा मला पूर्ण जर्नीमध्ये खूप सपोर्ट मिळाला. त्यांच्याशी मी बोलले आणि त्या अशा होत्या की त्या बिलीव्ह करायच्या की आपण फ्रेशर्सला चान्स दिला पाहिजे, कारण मी सेल्सफोर्समध्ये फ्रेशरच होते. तर सेल्सफोर्स व्हेलॉसिटीचा एक प्रोजेक्ट होता, तर त्या मला बोलल्या की मी तुला 8 दिवसाच्या ट्रेनिंगच्या अंडर ठेवते. आणि माझे जे मॅनेजर होते करंट प्रोजेक्टमध्ये ते एकमेकांना ओळखत होते. तर माझ्या करंट प्रोजेक्टचे जे मॅनेजर आहे त्यांनी माझा त्या मॅनेजरला खूप छान फीडबॅक दिला त्यावेळी. So I am really grateful की माझे जे आधीचे मॅनेजर होते त्यांनी छान फीडबॅक दिला आणि ज्या नवीन मॅनेजर होणार होत्या त्यांनी मला एक चान्स दिला आणि त्याच्यामुळे मी माझं करिअर स्टार्ट करू शकले. तर इंटरनली स्विच करण्याच्या आधी पण मी सेल्सफोर्ससाठी खूप ट्राय केलं. तर मी यासाठी वेगळा व्लॉग बनवेल की मी सेल्सफोर्समध्ये कशी मूव्ह झाले किंवा मी काय प्रिपरेशन केलं. बट येस, फायनली माझं ते क्लिअर झालं 8 दिवसाचे जे टास्क त्यांनी मला दिले होते. आणि मी ऑगस्ट 2020मध्ये माझी सेल्सफोर्सची जर्नी स्टार्ट केली आणि ऑलमोस्ट 6 ते 7 महिन्यांमध्ये मी खूप छान सेल्सफोर्स व्हेलॉसिटी शिकले. मी रात्री 11-11, 12-12पर्यंत काम करायचे. रोहितनी माझी खूप साथ दिली त्या पिरियडमध्ये, कारण कोडिंग माझ्यासाठी खूप नवीन होतं आणि सपोर्टमध्ये तेवढं कोडिंग करायची गरज पडायची नाही आणि सेल्सफोर्समध्ये कोडिंग करायला लागणार होतं. ते मी शिकले. माझे खूप छान फ्रेंड्स होते, स्वामी, संगीता, अजून खूप मोठी टीम होती माझी. त्यातलेच हे दोघंजणं जे आमचा ग्रुप होता छान, आम्ही एकमेकांना खूप छान डिस्कस करायचो. काही क्वेरीज असेल तर एकमेकांशी बोलायचो. टीममध्ये जर हेल्प करणार असेल तर आपण नक्कीच ग्रो होतो IT करिअरमध्ये. आपल्याला माहिती जरी नसलं तरी पण खूप छान हेल्प होते त्या सगळ्यांची, जर तुमचे टीममेट चांगले असतील प्रोजेक्टमध्ये. तर संगीता अँड स्वामी तुम्ही होतात म्हणून मी सेल्सफोर्समध्ये खरंच काहीतरी करू शकले. आणि ते काही झालं आणि मार्चमध्ये मग मी माझं पॅकेज खूप कमी होतं. येस, माझं स्टार्टिंग पॅकेज होतं 2.4 आणि त्यानंतर माझं इंटरनली पॅकेज खूप कमी वाढलेलं. आणि असं होतं की आता नाही, 6 वर्ष झालेत आपल्या करिअरला, आता कुठेतरी आपलं पॅकेज वाढलं पाहिजे. आपण खूप काम केलं, आता पॅकेज वाढवणं गरजेचं आहे 2021मध्ये. आणि मग मी मार्च 2021पासनं स्टार्ट केलं जॉब बघायला बाहेर आणि मी पहिला इंटरव्ह्यू दिला TCSचा आणि मला तो इंटरव्ह्यू खूप छान गेला सेल्सफोर्समध्ये आणि मला त्यांची ऑफर देखील आली. मग TCS, Accenture, take Mahindra अशा बऱ्याच कंपनीजची ऑफर होते, तर आपण काउंटर ऑफर घेऊ शकतो. मला ऑलमोस्ट 150% हाईक मिळाली माझं जे करंट पॅकेज होतं त्याच्यावरती, तर हाईकही छान मिळाली मला. आणि मग मी डिसाईड केलं की मी ॲक्सेंचर जॉईन करते. मग मी पेपर टाकला कॅपजेमिनायमध्ये आणि माझं लास्ट वर्किंग डे जुलैमध्ये होता आणि आफ्टर नेक्स्ट त्याच्या नेक्स्ट डेच मी ॲक्सेंचर जॉईन केली. ॲक्सेंचर जॉईन केली मी जुलैमध्ये, जुलै 27ला. आणि ऑगस्टमध्ये माझे पप्पा, माझी आई आधी ॲडमिट झाली करोनासाठी, नंतर माझे वडील देखील ॲडमिट झाले. आणि मग मी जॉईन केली ॲक्सेंचर आणि मला लगेच गॅप घ्यावं लागलं कारण माझे पप्पा ॲडमिट होते. माझ्या पप्पांना काय झालं वगैरे सगळं मी ते नेक्स्ट स्टोरीमध्ये सांगेल. आणि माहिती नाही, मी जॉईन केली आणि असंच एक दिवस आम्ही तिथे गाडीमध्ये बसलो होतो, रोहित आणि मी, पप्पा तर ॲडमिट होते माझे, आणि मला कॉग्निझंटचा कॉल आला की तुम्ही जॉब बघताय का? आणि माझं व्हेरिएबल खूप जास्त होतं ॲक्सेंचरमध्ये आणि मला असं झालं की मी नेहमी विचार करते की ज्या पण गोष्टी माझ्यासमोर येतात तर काहीतरी मला त्या सांगत असतात म्हणूनच माझ्यासमोर येतात. तर पप्पांचा दिवसाचा खर्च खूप होत होता हॉस्पिटलमध्ये आणि माझं व्हेरिएबल खूप होतं त्या कंपनीमध्ये फिक्स्डपेक्षा. आणि ज्या कंपनीचा कॉल मला आला होता तिथे फिक्स्ड पे खूप जास्त होतं. मी विचार केला की ठीक आहे, ही काहीतरी माझ्यासाठी अपॉर्च्युनिटी असेल आणि मी तिथे हॉस्पिटलमध्ये राहून परत एकदा इंटरव्ह्यूज द्यायला स्टार्ट केलं. एक मिनटं, सॉरी, तर मला मध्ये कॉल आलेला. कुठे होते मी? हां, मी ॲक्सेंचर जॉईन केली. त्यानंतर मग मी डिसाईड केलं की पप्पा ॲडमिट होते, इंटरव्ह्यू कॉल मला आलेला, तर आपण देऊन बघूया काय होतं आहे. फिक्स पे चांगलं होतं त्या कंपनीचं. मग मी तिथूनच हॉस्पिटलमध्ये असताना इंटरव्ह्यूज द्यायला स्टार्ट केलं.
त्याच्यानंतर मला आठवतं सोमवारचा दिवस होता आणि माझा फायनल राऊंड होता. व्हर्च्युसा म्हणून कंपनी आहे त्यांचा. माझा मॅनेजर राऊंड मी कारमध्ये बसून दिला. माझा तो राऊंड खूप छान गेला आणि मला कळालं होतं की माझं सिलेक्शन झालं आहे. आणि त्या दिवशी पप्पांना 15 दिवस झालेले हॉस्पिटलमध्ये आणि त्या दिवशी मला कळालं की पप्पा नाही आहेत. तर मी अजूनही माझा ह्या गोष्टीवर खूप विश्वास आहे की माझं आयुष्यात जे काही सगळं चांगलं सुरू आहे ते बघतात, ते आहेत म्हणून सगळं काही होतं आहे. त्याच्यानंतर जेव्हा पप्पांचं 13वं झालं त्या दिवशी मला माझ्या दोन्ही कंपनीजच्या, सॉरी 10व्या, पप्पांचं 10वं त्या दिवशी होतं, त्या दिवशी मला कॉग्निझंटची ऑफर आली आणि ज्या दिवशी 13वं होतं पप्पांचं त्या दिवशी मला व्हर्च्युसाची ऑफर आली. तर पावलोपावली मला हे जाणवतं की ते कुठून तरी बघतायत मला आणि मी जेवढं डिझर्व नाही करत त्यापेक्षा खूप काही मला मिळालं आहे सगळ्या गोष्टींमधनं. आणि माझ्या जॉबमध्ये माझ्या पप्पांचा खूप जास्त सपोर्ट होता. माझे पप्पा, माझे आजोबा, जिथे जिथे माझे पप्पा कमी पडले असतील तिथे तिथे माझे आजोबा होते. तर माझ्या पप्पांचं तर मी वेगळ्या व्लॉगमध्ये सांगेलच, आता तुम्हाला माझ्या जर्नीबद्दल सांगते. त्याच्यानंतर मग मी डिसाईड केलं की व्हर्च्युसा जॉईन करूया. तर ॲक्सेंचर मी प्रोबेशन पिरियडवरच होते, त्यामुळे 1 मंथमध्येच सोडली आणि मी व्हर्च्युसा जॉईन केली नोव्हेंबरमध्ये. ऑक्टोबरमध्ये मी पेपर टाकला ॲक्सेंचरमध्ये आणि नोव्हेंबरमध्ये मी व्हर्च्युसा जॉईन केली. त्याच्यानंतर मग तिथे मी ॲज अ सेल्सफोर्सच जॉईन केली, सेल्सफोर्स वेलॉसिटी. मग व्हर्च्युसामध्ये पण मी 1.5 वर्ष राहिली. त्याच्यानंतर ज्या प्रोजेक्टमध्ये मी काम करत होती तो प्रोजेक्ट बंद झाला डिसेंबरमध्ये, डिसेंबर 2023मध्ये तो बंद झाला. मग मी परत एकदा जानेवारी 2024पासनं जॉब बघायला स्टार्ट केलं, कारण बेंचवर होते आणि ते मला कोअर सेल्सफोर्समध्ये जायला सांगत होते. तर कोअर सेल्सफोर्समध्ये मला जायचं नव्हतं, मी व्हेलॉसिटीमध्ये होते, तर मला त्यातच राहायचं होतं, कारण त्यामध्ये कोडिंग तेवढं नव्हतं आणि त्याच्यासाठी मला त्यातच राहायचं होतं. म्हणून मग मी जानेवारीपासनं परत एकदा सुरू केलं आणि जानेवारीला जेव्हा मी सुरू केलं, माझा पहिलाच LTI माइंडट्रीचा इंटरव्ह्यू होता, जो की माझा क्लिअर झाला. आणि मग मी कसं असतं ना, आपला नोटीस पिरियड असतो 3 महिन्याचा. 3 महिन्यामध्ये आपल्याला तेवढे कॉल्स येत नाही, बट जेव्हा आपला नोटीस पिरियड कमी होत जातो 15 दिवस, 20 दिवस, तेव्हा आपल्याला कॉल्स यायला लागतात. म्हणून मग मी माझी ती ऑफर आली माझ्या बड्डेच्या दिवशी. आणि परत एकदा मी म्हणते की पप्पांनी माझी जी ऑफर आली ती एका स्पेशल दिवशी आली, माझ्या वाढदिवसाच्या दिवशी सगळं काही डिस्कशन झालं 23 जानेवारी 2024ला. त्याच्यानंतर मग मी 2 महिने जॉब नाही बघितला, आराम केला व्यवस्थित. आणि त्याच्या आधीच ॲक्च्युली माझं एक एक्टॉपिक प्रेग्नन्सी झाली होती, त्याचा ब्लॉग जर तुम्ही बघितला नसेल, आणि त्यामुळे मी तेवढे 2 महिने थोडंसं जॉब परत या गोष्टीतनं पण मी जात होते, त्यामुळे मी कुठेही जॉब बघितला नाही. माझ्याकडे एक ऑफर होती आणि मग जेव्हा माझे 7-8 दिवस राहिले व्हर्च्युसाचे, तेव्हा मला खूप सारे कॉल्स आले, विप्रो, कॉग्निझंट, टेक महिंद्रा, पर्सिस्टंट. आणि मग लास्टली मला पर्सिस्टंटची ऑफर चांगली वाटली आणि मग मी पर्सिस्टंट जॉईन करण्याचा निर्णय घेतला. मी पर्सिस्टंट जॉईन केली 28 एप्रिल 2024ला आणि ती कंपनी मी जॉईन केली. आणि त्याच्यानंतर मग माझी तिथेही टीम खूप छान होती.
तिथे माझी जर्नी स्टार्ट झाली आणि मग आम्ही बेबी प्लॅन करतच होतो आणि बेबी प्लॅनिंग मग ऑगस्टमध्ये कन्फर्म झालं की ओके आहे आणि मी जस्ट जॉईन केली होती. मग माझं एक वर्ष झालं, त्यानंतर मी एप्रिलला कंपनी जॉईन केली आणि एप्रिल 25ला मी मॅटर्निटी लीव्हवरती गेली. त्या लीव्हवरती गेली आणि त्याच्यानंतर मग मी त्या प्रोजेक्टमधनं निघाली. त्या प्रोजेक्टमधनं निघाल्यानंतर मी परत एकदा ऑक्टोबर, आता ऑक्टोबर 2024ला, सॉरी, ऑक्टोबर 2000, आता आपण 25मध्ये आहे ना, 2023, सॉरी, 2024ला मी ती कंपनी जॉईन केली होती एप्रिलमध्ये. एक मिनटं, मी इयर चुकते I think. April, आता आपण 25मध्ये आहोत, 2023मध्ये, सॉरी, 2023मध्ये मी 2022, 2023च्या जानेवारीमध्ये मला ऑफर मिळाली आणि त्याच एप्रिलमध्ये मग मी जॉईन केली. मला 1.5 वर्ष होऊन गेलं होतं व्हर्च्युसामध्ये. तर येस, मग मी एप्रिल 2023मध्ये पर्सिस्टंट जॉईन केली आणि एप्रिल 2024मध्ये मी माझ्या मॅटर्निटी लीव्हवरती गेले, जेव्हा माझे 9 महिने आणि 15 दिवस मला झाले होते, 20-25 दिवस झाले होते. डॉक्टरांनी रेस्ट घ्यायला सांगितली होती कारण पाणी कमी झालेलं. मग नंतर मी ऑक्टोबरमध्ये परत रिजॉईन केली पर्सिस्टंट 2024मध्ये. पण मी ज्या प्रोजेक्टमध्ये काम करत होते त्या प्रोजेक्टमध्ये ओपनिंग नव्हती. असं सगळं काही बऱ्याच गोष्टी झाल्या आणि मग मी परत एकदा स्विच करण्याचा निर्णय घेतला. ते कसं झालं, काय झालं हे मी डिटेल्ड सांगेल एखाद्या व्हिडिओमध्ये. आणि आता मी सध्या टेक महिंद्रामध्ये काम करते आहे. पॅकेजही छान आहे, सगळ्या गोष्टी छान आहेत आणि हीच काय ती माझी जर्नी होती आणि मला उद्या 10 वर्ष पूर्ण होणार आहे. मी खरंच ग्रेटफुल आहे सगळ्यांसाठी जे माझ्यासोबत आहे, माझे मम्मी, पप्पा, आई, बाबा. आणि मी मॅटर्निटीनंतरसुद्धा स्विच करू शकले कारण आई बाबा आहेत सोबत माझे, सासू सासरे चांगले आहे, नवरा चांगला आहे. मेन तर युगने पण खूप साथ दिली म्हणून हे सगळं काही झालं आहे. सगळेजण असेल तरच आपण स्विच प्लॅन करू शकतो आफ्टर मॅटर्निटी. सो येस, एवढंच सांगेल की मी जे काही आहे ते माझ्या पप्पांमुळे आणि मला त्यांची पदोपदी आठवण येते आणि उद्या मला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. तर मी हेच म्हणेल की ते आहेत कुठेतरी आणि बघतायत ह्या सगळ्या गोष्टी आणि ते नेहमी आमच्यासोबत आहेत आणि राहतील. तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही हेल्प हवी असेल ITमध्ये, तुम्हाला स्विच करायचं आहे किंवा तुम्ही काही बघतायत, जर मी हेल्प करू शकले तुम्हाला तर मी ते तुम्हाला नक्की सांगेल. आणि येस, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.